मराठी साहित्यातील मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांची मुलाखत काही दिवसापूर्वी कुलकर्णी संपादक आहे त्यांच्या एका चॅनेलवरती मी पाहिली. मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाल सबनीस यांची मुलाखत मी एका चॅनेलला मी मुलाखत त्यांची पाहिली आणि त्यांनी आमच्या जे पूर्वजांनी म्हणजे ब्राह्मणांनी जी ब्राह्मणी व्यवस्था निर्माण केली, जी वर्णव्यवस्था निर्माण केली, जाती व्यवस्था निर्माण केली, त्यातून या या देशातील बहुजन समाजाचं जे नुकसान झालं, अस्पृश्यता निर्माण झाली, इथल्या माणसाचं नुकसान झालं, इथल्या देशाचं नुकसान झालं, याबद्दल आमच्या पूर्वजांची जी चूक चूक आहे त्या चुकीबद्दल श्रीपाल सबनीस यांनी माफी मागितली त्या चॅनेलवरती. परंतु आणि त्याच्यावरती त्यांनी बरेच त्या मुलाखतीमध्ये त्यांनी बरेच विचार व्यक्त केलेले आहेत, चांगली भूमिका मांडलेली आहेत. पण स्वतःमधील स्वतःमधल्या ब्राह्मणी मेक, स्वतःमधल्या ब्राह्मणी ब्राह्मणी काव्याचा एक हातचा राखून ते बोलले, चांगलं बोललेत, पण ब्राह्मणी मेघ मात्र शिल्लक ठेवून बोललेत. ते सारी मुलाखत मी पाहिली, त्याच्यावर विचार केला आणि त्या मुलाखतीच्या सर्वच याच्यावर त्याच्यातील काही मोजक्या विचारावर त्यांनी जे व्यक्त केलेले आहे त्याच्यावरती भाष्य करण्याचा हा माझा प्रयत्न आहे. त्यांनी जी ब्राह्मणी ब्राह्मणांनी जी ब्राह्मणी व्यवस्था निर्माण केली त्याबद्दल त्यांनी आमच्या पूर्वजांची चूक झाली त्याबद्दल मी माफी मागतोय. परंतु मला या ठिकाणी म्हणायचं आहे की सबनीस साहेब, श्रीपाल सबनीस साहेब माफी मागून ब्राह्मणी व्यवस्था, ब्राह्मणी गुलामी, ब्राह्मणी वर्चस्व आणि ब्राह्मणवाद नष्ट होणार आहे का? नुसती माफी मागितली. आमच्या पूर्वजांनी ब्राह्मणांनी जे काय चुका केल्या त्याच्याबद्दल माफी मागून हा प्रश्न नाही सुटत. मग नुसती माफी मागून ब्राह्मणी गुलामी, ब्राह्मणी वर्चस्व, ब्राह्मणी व्यवस्था आणि ब्राह्मणवाद नष्ट होणार आहे का? ठीक आहे सबनीस साहेब, तुमच्यातील तरी ब्राह्मण्य संपणार आहे का हा खरा प्रश्न आहे. तुम्ही स्वतःला मनाला स्वतःला एक प्रामाणिकपणे माणूस म्हणून स्वतःला विचार करा. श्रीपाल सबनीस साहेब, तुमच्यातील तरी ब्राह्मण्य संपणार आहे का हा खरा प्रश्न आहे. खरं तर चुकीला माफी दिली जाते. एखादा गुन्हा असेल तर त्या गुन्ह्याला, गुन्हेगाराला सुद्धा सुधारण्याची संधी दिली जाते.
एखाद्या चुकीबद्दल, एखाद्या गुन्ह्याबद्दल पश्चाताप सुद्धा करता येतो, पण ही ब्राह्मणाने निर्माण केलेली जी ब्राह्मणवादी व्यवस्था आहे ही नुसती चूक नाही, नुसती हा नुसता गुन्हा नाही, हे पश्चाताप करण्याचा भाग सुद्धा नाही. कारण देव नावाची दारू, धर्म नावाचा गांजा आणि जात नावाचं विष पाजून ब्राह्मणाने या देशातील, या देशाचा आणि या देशातील बहुजन समाजाचा सत्यानाश केला. आजही बहुजन समाज त्या विकृतीची, त्या गुलामीची फळं, भयानक फळं भोगतो आहे. म्हणजे याज सुद्धा ब्राह्मणी व्यवस्थेने निर्माण केलेला देव, धर्म आणि जातीच्या मानसिक गुलामीतून आजही बहुजन समाज बाहेर पडला नाही. स्पृश अस्पृश्याचा भेद निर्माण केला, जाती व्यवस्थेची उच्च नीचतेची उतरंड निर्माण करून तुम्ही माणसातली माणुसकी मारून टाकली. विदेशी आतंकवादानं फक्त अतिरेक्या विदेशी आतंकवादानं विदेशी अतिरेक्याने फक्त माणसं मारली जातात सबनीस साहेब, पण तुमच्या पूर्वजांनी ब्राह्मणाने निर्माण केलेली जी व्यवस्था आहे धर्माच्या आणि देवाच्या आणि जातीच्या नावाखाली, ही नुसती माणसं नाही मारली तर माणसातली समाज जीवनातली माणुसकी सुद्धा मारलेली आहे, समाजाची मानवतावादी संस्कृती सुद्धा मारलेली आहे. आणि माणुसकी आणि माणसाची संस्कृती मारणं हा जगातला सगळ्यात मोठा भयानक अपराध आहे. आणि ही अपराधावर माफी मागून याला क्षमा सुद्धा दिली जात नाही, माफी मागून हा प्रश्न सुटणार नाही. तर तुम्ही जी निर्माण केलेली व्यवस्था आहे म्हणून मनुवादी आतंकवाद ह्या देशातला सगळ्यात मोठी समस्या आहे, ह्या देशातल्या सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मनुवादी आतंकवादापासून, मनुवादी म्हणजे अर्थात ब्राह्मणी व्यवस्थेच्या गुलामीतून बहुजन समाजाला मुक्त करण्यासाठी प्रयत्न करणं, नुसतं माफी काय मागताय त्याच्यासाठी प्रयत्न प्रामाणिकपणे करणार आहे काय? आणि हे करण्यापूर्वी तुमच्यातील आधी ब्राह्मण्य संपणं गरजेचं आहे. एक आहे म्हणून यासाठी साऱ्या महाराष्ट्रातील, साऱ्या देशातील ब्राह्मणांनी एकत्र येऊन बहुजन समाजाच्या घराघरापर्यंत जाऊन तुम्ही प्रबोधन केलं, तुम्ही स्वतःच्या चुकीची कबुली करा की बा आम्ही जो निर्माण केलेली जात आहे काल्पनिक आहे, आम्ही जो निर्माण केलेला देव आणि धर्म सुद्धा काल्पनिक आहे, तो तुमची मानसिक गुलामी आहे, हे तुम्ही बहुजन समाजाला सांगणार आहे काय? याच्यासाठी प्रबोधनाची चळवळ ब्राह्मण, सारे ब्राह्मण एकत्र येऊन मिळून करणार आहात का? आणि जर करणार नसेल सबनीस साहेब तर मग तुमच्यातील ब्राह्मण्य आजही शिल्लक आहे, ते पहिल्यांदा संपवा, मग ब्राह्मणाच्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या संप, मग पूर्वजांची माफी मागा. आज सुद्धा तुम्ही ब्राह्मणवादांचं वर्चस्व या देशामध्ये बहुजन समाजामध्ये बहुजन समाजावरती अबाधित राहावं. आज सुद्धा जे षडयंत्र आर एस आर एस एसच्या माध्यमातून जे षडयंत्र सुरू आहे, ब्राह्मणी वर्चस्व अबाधित राहण्यासाठी जो आटापिटा करण्याचा रात रात्रंदिवस जो तुम्ही आज तुमचा जो आटापिटा करण्याचा जो प्रयत्न चालू आहे आर एस आर एस एसच्या माध्यमातून, आणि त्या संघटनेमध्ये काम करणारे दीनदयाल असतील, मग श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, अनेक जण असतील, त्या चांगली किंवा त्या संघटनेतली काम करणारी माणसं तुम्हाला चांगली वाटतात. या देशातला आर आर एस एस म्हणजे ब्राह्मणवादाचं वर्चस्व बहुजन समाजावरती राहावं, बहुजन समाजाला गुलाम बनवणारं, धर्माच्या हिंदुत्वाच्या आड दडले आलं, बहुजन समाजाला गुलाम बनवणारं षडयंत्र म्हणजे आर एस एस होय. आणि त्याच्यामध्ये काम करणारी माणसं श्रीपाल सबनीस साहेब तुम्हाला चांगली वाटत असेल तर याचा दुसरा अर्थ होतो की तुमच्यातील ब्राह्मणने आजही संपलं नाही. काय म्हणताय दुसरा तुम्ही की मला महात्मा गांधीजीचं, स्वामी विवेकानंदाचं आणि बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व मी प्रमाण मानतो. श्रीपाल सबनीस, इथं सुद्धा तुम्ही ब्राह्मणी नौटंकीपणा केलेला आहे. इथं तुझा इथं इथं सुद्धा तुमचा खोटारडेपणा दिसतोय. इथं सुद्धा तुमच्यातला जाणवी तिढा दिसतो आहे. तो कसा? गांधीजीचं हिंदुत्व, कारण वर्णव्यवस्थेचं गांधीजी उघड उघड समर्थन करत होते. खरं तर सबनीस साहेब, हिंदुत्व हे मावाळा आणि झाला जहाल असो ना तर मावाळा असो, हिंदुत्व काँग्रेसचा असो ना तर भाजपचा असो, हिंदुत्व कुठल्याही महापुरुषाचं हिंदुत्व हा प्रमाण मानणारा विषय नाही. हिंदुत्वाला तुम्ही प्रमाण मानता आणि त्यासाठी उदाहरण तुम्ही महात्मा गांधीजीचं, स्वामी विवेकानंदाचं, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण देताय. हिंदुत्व दुसरं तिसरं काही नाही सर श्रीपाल सबनीस साहेब, हिंदुत्व म्हणजेच ब्राह्मणत्व, हिंदुत्ववाद म्हणजेच ब्राह्मणवाद. म्हणजे ज्या ब्राह्मणवादाने केलेली चुका, ब्राह्मणाने निर्माण केलेली चुका, त्याच्याबद्दल तुम्ही माफी मागताय. एका बाजूला माफी मागताय आणि दुसऱ्या बाजूला नौटंकी करता की हिंदुत्व मी प्रमाण मानतो, त्याच्यासाठी उदाहरण देता. हिंदुत्व म्हणजेच ब्राह्मणवाद, हिंदुत्व म्हणजेच ब्राह्मणत्व, हे आधी याच्याबद्दल आधी स्पष्टीकरण करा. नौटंकी करू नौटंकीपणा, ब्राह्मणी नौटंकीपणा करू नका. तुमच्यातील ब्राह्मण आज याच्यातून स्पष्ट दिसून येतो. गांधीजीचं मी सांगत नाही, गांधीचं हिंदुत्व उघड उघड ते वर्णव्यवस्थेला समर्थन करत होतं, त्याचं वर्णव्यवस्थेला समर्थन करणाऱ्या गांधीजीचं हिंदुत्व तुम्हाला प्रमाण वाटतंय. अरे स्वामी विवेकानंदाचं हिंदुत्व म्हणतं, इथं तुमचा खोटारडेपणा समजतोय.
स्वामी विवेकानंद भगवान बुद्धा भगवान बुद्धांचा धम्म हे मानवी समस्त मानवी जीवनाच्या कल्याणाचा जगातला एकमेव प्रमाण असणारा विषय आहे, विचार आहे धम्म. बुद्धांचा धम्म हे मानवी कल्याणाचं एकमेव प्रमाण आहे, ते नाही तुम्हाला मान्य. आणि स्वामी विवेकानंदाचं म्हणजे तुमचं हिंदुत्व स्वामी विवेकानंदावर सुद्धा थोपवताय. तुमचं हिंदुत्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर खपवताय सब सबनीस साहेब तुम्ही. कारण स्वामी विवेकानंद भगवान बुद्धांच्या बद्दल असे म्हणतात की भगवान बुद्धांच्या हृदयामधला एक लक्षांश, एक अंश जर माझ्या मला मिळाला असता तर मी धन्य झाला असतो, स्वामी विवेकानंद म्हणतात. जगातमध्ये नीतिशास्त्रानुसार जगामध्ये शिकवण देणारा जगातला एकमेव महापुरुष म्हणजे भगवान बुद्ध. वेद हे थापाडे आहेत. काय म्हणतात स्वामी विवेकानंद सबनीस साहेब, तुम्हाला माहीत आहे चांगलं, तुम्ही अभ्यासक आहे, तुम्ही साहित्य काय, माझ्यापेक्षा तुम्ही ज्येष्ठ आहात, विचारवंत आहे, साहित्य काय, स्वामी विवेकानंद तुम्ही वाचलं नाही, पण बुद्धाबद्दल भग स्वामी विवेकानंदाचा विचार काय आहे हे सुद्धा तुम्ही मांडायला हवं होतं त्या मुलाखतीमध्ये. काय म्हणतं, वेद हे थपाडे आहेत, देव देवतेचं दर्शन हे थोतांड आहेत, हे काल्पनिक आहेत. भगवान बुद्धांनी दिलेला विचार हाच जगाला तारू शकतो, हा श्रेष्ठ आहे. भगवान बुद्ध बुद्धासारखा त्यागी महापुरुष जगामध्ये झाला नाही. अशा भगवान बुद्धांच्या हृदयातला एक लक्षांश जर मला मिळाला असता तर मी स्वतःला धन्य समजलो असतो. हे स्वामी विवेकानंदाचे विचार आहेत. तुम्ही स्वामी विवेकानंदाचं स्वतःचं हिंदुत्व थोपवून त्या हिंदुत्वाला प्रमाण मानता, हा तुमचा खोटारडेपणा आहे. हा तुमचा ब्राह्मणी कावा ब्राह्मणी कावा नशेल कशावरून आहेच तो. आणि दुसरं असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदुत्वाचा काय संबंध आहे श्रीपाल सबनीस साहेब? कशाला तुम्ही, अहो हिंदुत्व, छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व, इतिहास हिंदुत्वाच्या विळख्यात तुम्ही अडकवलं. या देशातील महाराष्ट्रातील ब्राह्मणांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा कर्तृत्व, बहुजन प्रतिपालक, सर्व जाती धर्माबद्दलची व्यापक भूमिका, व्यापक लढाई, व्यापक कर्तृत्व, व्यापक चारित्र्य आणि व्यापक चरित्र ब्राह्मणांनी हिंदुत्वाच्या विळख्यात छत्रपती शिवाजी महाराजांना अडकवलं अडकवलं. तरी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व हे प्रमाण वाटतं. अरे हिंदुत्वाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा काही संबंध नाही श्रीपाल सबनीस साहेब. माझी तुमच्यावर जाहीर चर्चा करायची तयारी आहे. चला, तुमच्याच त्या कुलकर्णीने कुलकर्णी साहेबांनी जी तुमच्या त्यांच्या चॅनेलवर जी तुमची जी मुलाखत घेतल्यात मुलाखत घेतलेला त्या चॅनेलवरती श्रीपाल सबनीस तुम्ही आम्ही आप समोरासमोर येऊन जाहीरपणे बोलूया याच्यावर, हिंदुत्वावर आणि ब्राह्मणवादावर. चला, हाय तयार, मी आजी तयार आहे. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहेत, वयाने मोठे आहे, विचाराने मोठे आहेत, तरी माझी मी आंबेडकरवादी आहे, मी बुद्धांचा अनुयायी आहे, बुद्धांचा उपासक आहे, मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मी अनुयायी आहे. चला आपण त्या चॅनेलवरती तुमची ज्या मु-, ज्या चॅनेलवरती मुलाखत झाली त्या चॅनेलवरती आपण समोरासमोर बसून जाहीर चर्चा करू, होऊन जाऊ द्या. शिवाजी महाराजांचा हिंदू धर्म व्यवस्थेनं शिवाजी महाराजांना राजा मानायला नाही हो, शूद्र समजलं, राज्याभिषेकावर बहिष्कार घातला, अपमानकारक राज्याभिषेक केला, प्रचंड स्वराज्याची लूट केली ना तुमच्या पूर्वजांनी, गागा भट्टांनी प्रचंड स्वराज्याची लूट केली, अपमानकारक राज्याभिषेक केलेला ब्राह्मणांनी. समस्त महाराष्ट्रातले ब्राह्मणांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर बहिष्कार घातला, त्यांच्यावर त्यांना शूद्र समजला. हा इतिहास सर्वांस मान्य झालेला आहे आता. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरा राज्याभिषेक हे शाक्य पद्धतीनं केला, म्हणजे शाक्य पद्धतीचा धम्म, शाक्य पंथाचा स्वीकार केला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी शाक्य पंथाचा म्हणजेच बौद्ध धर्माचा स्वीकार केला. छत्रपती शिवाजी महाराज सबनीस साहेब हे बौद्ध राजे आहे, ते हिंदू नाही, ते हिंदुत्व आणि छत्रपती शिवरायांचा काहीही संबंध नाही. बुद्धत्व आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा संबंध आहे. बुद्ध आणि धम्म हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रभावा शिवाजी महाराजांच्या वरती प्रभावाचा विषय आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे बौद्ध राजे होते श्रीपाल सबनीस साहेब. आणि तुम्ही म्हणता की शिवाजी महाराजांचं हिंदुत्व मी प्रमाण मानता, याच्यामध्ये सुद्धा तुमचा खोटारडेपणा दिसून येतो. दुसरा त्यांनी एक मुद्दा अतिशय महत्त्वाचा मांडला की आज ब्राह्मण टार्गेट होत आहे, बहुजन समाज जागृत होत आहे, ब्राह्मण ब्राह्मणेतर आज जातीवाद वाढत आहे आणि जातीवादाला जातीवाद हा पर्याय नाही, तुम्ही भूमिका मांडली, परंतु जातीवादाच्या विरोधात जाती व्यवस्था ज्यांनी निर्माण केली ते ब्राह्मणवादाच्या विरोधात टीका करणं म्हणजे जातीवाद नाही, तो प्रबोधनाचा भाग आहे सबनीस साहेब. आणि ब्राह्मण आज टार्गेट होता, याला सुद्धा तुम्हीच कारण होता. बहुजन समाजामध्ये परिवर्तनाचा जागृतीचा रेटा श्रीपाल सबनीस साहेब वाढत आहे आणि तुम्हाला ते कळलेलं आहे. कारण ज्यावेळी ब्राह्मणावरती संकट येतं, ब्राह्मण पराभूत होतो, त्या त्यावेळी ब्राह्मण स्वतःला परावृत्त करतात आणि नवीन ब्राह्मणी षडयंत्र घेऊन मैदानात उतरतात. कालची जी तुमची मुलाखत आहे ते तुम्ही स्वतःला परावृत्त करून नवीन षडयंत्र घेऊन मैदानात उतरण्याचा ब्राह्मणी षडयंत्राचा तो भाग आहे. आम्ही समजू शकतो, आम्ही एवढं येडं नाही. काही लोक फसत असतील तुम्हाला, पण आम्ही नाही फसणार. तुमचं षडयंत्र आम्ही चांगलंच ओळखतोय आणि म्हणून ब्राह्मण का टार्गेट होतोय?
तर बहुजन समाजामध्ये रेटा वाढत आहे आणि म्हणून मी तुम्हाला माणुसकीच्या नात्यानं तुमच्या सहित संबंध महाराष्ट्रातील आणि देशातील ब्राह्मणांना मी एक माणुसकीच्या नात्यानं सल्ला देऊ इच्छितो की तुम्ही आता सुधारा, तुम्ही आता सुधारा. तुम्ही जर नाही सुधारला, कारण बहुजन समाजामध्ये प्रचंड बहु जागृतीचा रेटा वाढत आहे, म्हणून आज ब्राह्मण टार्गेट हो टार्गेट ब्राह्मण वा ब्राह्मणाला आज टार्गेट केलं जात आहे, ब्राह्मण टार्गेट होत आहे. तुम्ही सांगितलं हिंसेची भाषा, हे जर असं झालं तर उद्या कापाकापी होईल. मी मला असं वाटतं की ही वेळ येऊ नये. माणसाच्या कापाकापीवर, माणसं मारण्यावर आणि माणसाच्या हिंसा, माणसा माणसामधील हिंसेवर आम्ही अजिबात त्याचं समर्थन आणि त्याचं त्याचं समर्थन आणि ते इच्छित नाही. या मताच्या आम्ही माणसा माणसं मारणे, माणसं माणसाला मारणं, माणसा माणसामधील कापाकापी हिंसेवर आम्ही अजिबात विश्वास ठेवत नाही. त्या गोष्टीचा आम्ही मुळातच मुळीच समर्थन करणार नाही, कारण बुद्धांचे आम्ही उपासक आहोत. आणि म्हणून मी सगळ्या समस्त ब्राह्मणांना माझी माणुसकीच्या नात्यानं दृष्टिकोनातून एक सल्ला आहे की तुम्ही सुधारा आता तरी. पहिल्यांदा श्रीपाल सबनीस साहेब तुमच्यातील ब्राह्मण नष्ट करा. ब्राह्मणानो तुम्ही आता सुधारा, आणि जर हे सुधारणा तुम्ही तुमच्यामध्ये केली नाही तर तुम्ही आपल्या ब्राह्मणाच्या भावी पिढीला, भावी पिढी ब्राह्मणाच्या भावी ब्राह्मणाच्या पिढीला, ब्राह्मणी पिढीला तुम्ही असुरक्षितता देत आहे. काय म्हणतोय सबनीस साहेब, बघा विचार करा याच्यावर. तुम्ही जर नाही सुधारला, तुमच्या पूर्वजांनी केलेली जे दुष्कृत्य आहे त्याची तुम्ही माफी मागितली आणि आता तुमच्या आता चालू समस्त ब्राह्मणाच्या मनातील जे ब्राह्मणवादी आहे, ब्राह्मणवादी विचार आहे, जे विकृती आहे, जे प्रवृत्ती आहे, ते तुमच्यामधील जे दुष्कृत्य आहे ते जर तुम्ही नष्ट नाही केलं, बदललं नाही, तर तुमच्या दुष्कृत्यामुळे, तुमच्या चुकीमुळे आता पुढच्या येणाऱ्या ब्राह्मण पिढीला तुम्ही असुरक्षितता द्यायचं आहे, ती भोगायची पाळी आली. आता श्रीपाल सबनीस साहेब तुम्ही माफी तर मागितली, माफी तर मागताय, त्याच्यामध्ये पाठीमागं काय का गौड बंगाल असेल, ब्राह्मणी गौड बंगाल, परत तुम्ही माफी मागितली, पण आता तुम्ही जर सुधारला नाही तर पुढच्या पिढीला माफी मागायची सुद्धा संधी मिळणार नाही. एवढी अराजकता निर्माण होईल आणि ती वेळ येऊ नये असं आम्हाला वाटतं. कारण तुम्ही भलेही तुम्हाला माणूस म्हणून आम्ही ब्राह्मण असला तरी तुम्हाला माणूस म्हणून आम्ही तुमच्यावरती प्रेमच करतोय, माणूस म्हणून तुम्हाला आम्ही स्वीकारतो, स्वीकारण्याची इच्छाच आहे. तुम्ही मानवता, बुद्धांचा मानवतावाद बनू, मानवतावाद स्वीकारून याच्यात सामील व्हावं, मानवी समतेच्या आणि मानवी मूल्याच्या चळवळीत तुम्ही सामील व्हावं, बुद्धांचा धम्म प्रमाण मानून स्वतःला बदला आणि ब्राह्मणा गल्लीला बदलण्याचा. आज श्रीपाल सबनीस साहेब तुम्ही आमच्या स्टेजवर येऊन शहाणपण करण्यापेक्षा तुम्ही आता स्वतःला माफी मागितलेली आहे, त्याबद्दलचं प्रबो प्रबोधन तुम्ही श्रीपाल सबनीस ब्राह्मण गल्लीत जाऊन करायला पाहिजे. आज तुमची गरज आहे ब्राह्मणी गल ब्राह्मण गल्लीला.
आणि म्हणून मी म्हणतो की जर ब्राह्मणांना स्वतःच्या पुढच्या पिढीला असुरक्षितता द्यायची नसेल तर ब्राह्मणांनी परिवर्तनाच्या चळवळीमध्ये चळवळीचा विचार स्वीकारून स्वतःमध्ये बदल करा, स्वतःमध्ये स्वतःमध्ये शहाणपण सुधारा, अशा प्रकारची मानवी दृष्टिकोनातून मी त्यांना विनंती करतो.